शेवगाव येथे जर्मनी येथील डॉक्टरांच्या उपस्थितीत दिनांक 19 जानेवारीला मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन. शेवगाव येथील नित्यसेवा हॉस्पिटलमध्ये इंडो जर्मन फ्रेंडशिप अंतर्गत जर्मनी येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन दिनांक 19 जानेवारी ते दिनांक 28 जानेवारी या कालावधीत करण्यात आले आहे. शिबिराचे हे 9 वर्ष आहे असून धर्मगुरू फादर प्रकाश राऊत यांच्या पुढाकाराने हे शिबिर होत आहे. शेवगाव येथील नित्यसेवा हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे नेतृत्व जर्मनी येथील सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती डॉक्टर पेत्रा कार्कविल हया करीत असून इंडो जर्मन फ्रेंडशिप यांच्या वतीने होणाऱ्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिरात इंदोर येथील डॉक्टर प्रकाश छजलानी, डॉक्टर अमन, हैदराबाद येथील डॉक्टर सूर्याकुमारी, लोणी येथील डॉक्टर अमोल आणि जर्मनीतील डॉक्टर हे बालरुग्णांसह, जळालेल्या भाजलेल्या रुग्णांसह दुभंगलेले ओठ, त्वचेवरील ट्यूमर, नाकावरील बाह्य विकृती यावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिरात रुग्णांसह येणाऱ्या नातेवाईकांना दिनांक 18 ते 30 जानेवारीपर्यंत मोफत भोजन दिले जाणार आहे.
नित्यसेवा हॉस्पिटल शेगाव येथे प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित केलं जाणार आहे. जर्मनचे डॉक्टर्स आणि भारतातील काही डॉक्टर्स ते एकत्र येऊन हे सर्व पेशंटसाठी प्लास्टिक सर्जरी शिबिर करणार आहेत. सिस्टरांच्या वतीने या सर्वांना या हॉस्पिटलमधून त्यांच्या सर्व नातेवाईकांना सुद्धा जेवण दिलं जाणार आहे. हे शिबिर दिनांक 18 जानेवारी ते 28 जानेवारीपर्यंत असणार आहे. या सर्व पेशंटला, जे जे पेशंट ते इथे येणार आहेत, त्यांच्यातील त्यांचे सर्व नातेवाईकांना इथे जेवणाची सुंदर अशी सोय केलेली असणार आहे. कोणते पेशंट इथे यावेत, जे जे जळलेले आहेत त्यांना किंवा स्किन ट्युमर झालेले आहेत किंवा कोणत्याही प्रकारे नाकावर किंवा ओठावर दुभंगलेले ओठ आहेत, असे सर्व मुलंसुद्धा या कार्यक्रमासाठी, या शिबिरासाठी येऊ शकतात आणि म्हणून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आतापर्यंत भारत देशामध्ये अशा प्रकारे सर्व लोकांनी सुखी समाधानी राहावं हीच या दवाखान्याची, नित्यसेवा हॉस्पिटलची योजना आहे आणि आजपर्यंत ते कार्य करत आहे. कारण भारतामध्ये सर्वांनी सुखी समाधानी असावं, भारत देश सुजलाम सुफलाम असावा, म्हणून प्रत्येक कोणीही अशा प्रकारे चुकून राहू नये. झालेले कोणी असतील व्यक्ती तर त्यांनी सुद्धा त्याचा लाभ घ्यावा म्हणून गेला काही वर्षामध्ये जवळजवळ हे 9वे ते 10वे आरोग्य शिबिर आहे आणि म्हणून शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावा ही नम्र विनंती आहे. सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि परमेश्वराच्या खूप खूप आशीर्वाद.